नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण ड्रोनद्वारे आंतरवाली सराटीची सराटीची टेहाळणी या विषयावर भाष्य करणार आहोत. आंतरवाली सराटीमध्ये अनेक षडयंत्र गेल्या दहा महिन्यामध्ये घडून आलेले आहेत आणि हे सुद्धा काहीतरी षडयंत्र कुणाचं तरी आहे हे मात्र निश्चित आहे, कारण त्याच्या ज्या हालचाली आहेत त्या अत्यंत संशयास्पद आहेत आणि ही घटना अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे आपण या प्रकरणावर जाणून घेऊ. सत्तावीस जूनच्या रात्री जरांगे पाटील ज्या ठिकाणी आंदोलन करतायत त्या ठिकाणी मध्यरात्री टेहाळणी झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर एक जुलैला रात्री जरांगे पाटील ज्या ठिकाणी मुक्काम करतात त्या ठिकाणी सुद्धा ड्रोन गिरट्या घालत असल्याचं दिसून आलं. ते काही गावकरी आणि जरांगे पाटील तिथं थांबले होते. जेवण झाल्यानंतर त्यांनी गप्पा मारल्या आणि गप्पा रंगल्या. रात्री उशिरापर्यंत ते बोलत बसले आणि त्यावेळेस लाईटमध्ये आकाशात त्यांना लाईट चमकताना दिसले. मग काहींनी शंका व्यक्त केली की हे काय आहे, तर ते म्हणले नाही दादा, जवळच महाकाळा कारखाना आहे आणि त्याच्या बॉयलरची जी चिमणी आहे, धूर धुराडा जो आहे धूर फेकणारा, त्याचे लाईट असावे. परंतु पुन्हा आणखी निरखून पाहिला असता तो जवळ दिसला आणि मग तो ड्रोन असल्याचं दिसलं. अनेकांनी त्याचे फोटो काढले, अनेकांनी त्याची शूटिंग घेतली. बरं, हा ड्रोन दिवसा दिसला नाही तर हे रात्रीच दिसले. जवळपास चार ड्रोन असल्याचं गावकऱ्याचं म्हणणं आहे. काल विधानसभेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी हा प्रश्न उपस्थित केला की आंतरवाली सराटीमध्ये अशा प्रकारचं मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. आंदोलन करण्याचा घटनेनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि ते शांततेत आंदोलन सुरू आहे. मात्र जर असे काही ड्रोन तिथं टेहाळणी करत असतील त्या घटनास्थळाची आणि मुक्कामाच्या ठिकाणी ठिकाणाची उपोषण स्थळाची आणि मुक्कामाच्या ठिकाणी जर टेहाळणी करत असतील तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. जरांगे पाटलाच्या जीवाला धोका आहे. हे कोण करतंय, का करतंय, कशासाठी करतंय हे शासनानं स्पष्ट केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी एक जुलैला वडेट्टीवारांनी विधानसभेत केली. आणि त्यांनी पुढं असं म्हटलं की यामुळं गावकरीसुद्धा भयभीत झालेले आहेत. आवश्यकता असेल तर जरांगे पाटलांना अधिकच अधिकचं संरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे.
या प्रश्नाला उत्तर देताना सरकारच्या वतीनं नामदार शंभूराजे देसाई यांनी असं सांगितलं की जर तिथं अशा प्रकारचा ड्रोन आढळून येत असेल किंवा असं काही आक्षेपार्ह काही असेल तर त्याची माहिती घेतल्या जाईल, स्थानिक प्रशासनाकडून ही माहिती मागवल्या जाईल की नेमकं काय आहे, काय झालंय काय. आणि जरांगे पाटलांनी यापूर्वीसुद्धा संरक्षण दिलेलं आहे, परंतु आवश्यकता असेल तर आणखी जास्तीचं संरक्षण दिला जाईल अशा प्रकारचं त्यांनी ग्वाही दिली. मात्र जरांगे पाटलाचं आंदोलन आता निर्णायक वळणावर आलेलं आहे. जरांगे पाटलांना आता जे आमरण उपोषण आता हे आत्ताच नुकतंच झालं, तर त्यामध्ये सरकारला तीस दिवसाचा वेळ दिलेला आहे. तेरा जुलैला तो वेळ संपत आहे आणि याच दरम्यान ही घटना घडली म्हणजे थोडंसं एक शंकेला वाव आहे की हे कुणी केलं असावं, हे का केलं असावं, कारण आंतरवालीमध्ये संकटाची मालिका संपतच नाही. अनेक संकटं, अनेक षडयंत्र त्या ठिकाणी घडून आलेले आहेत. उदाहरणार्थ एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आंतरवाली सराटीमध्ये निष्पाप महिलांवर, लहान बालकांवर, वृद्धांवर प्रचंड असा लाठी हल्ला पोलिसांकरवी घडून आणण्यात आला. कुठली घोषणा नाही, कुठली दगडफेक नाही, कुठलं काहीही नसताना शांततेत आंदोलक तिथं हरिपाठाला बसलेले असताना हा हल्ला घडून आलेला आहे. म्हणजे ही एक घटना झाली. त्यानंतर तिथं अनेक डाव टाकण्यात आले, जरांगे पाटलाचे अनेक सहकारी फोडण्यात आले. एक महाराज जरांगे पाटलाच्या विरोधात तिथं उभा केला, त्या महाराजाला मीडिया मीडियाद्वारे कव्हरेज दिलं गेलं. म्हणजे एक छोटी बातमी मीडिया द्यायला तयार नाही, तर त्या महाराजाला सगळे चॅनल तास तास कव्हरेज देऊ लागले आणि तो महाराजसुद्धा जरांगे पाटलावर नाही नाही तो आरोप करू लागला. बरं, त्याला मुंबईत अत्यंत महागड्या हॉटेलमध्ये ठेवलं, त्याला संरक्षण पुरवलं. आणखी अशी दुसरी घटना, जरांगे पाटलाचे तीन सहकारी त्या ठिकाणी कुणी नेले हे सर्वश्रुत आहे, आपण कुणाचं नाव घेण्याची आवश्यकता नाही. त्यांनासुद्धा मीडिया कव्हरेज दिलं. जे बिचारे शेती करतायत त्यांना अचानक उचलून नेलं, त्यांनासुद्धा मीडियाच्या समोर मग त्यांना प्रेस घ्यायला लावली. <clears throat> त्यातला एक कोपर्टीच्या ब भगिनीचा जो काही खटला त्या ठिकाणी चालवला जात होता, त्यातला एक आरोपी म्हणजे त्या आरोपीला पो पोलीस पोलीस कोर्टामध्ये आणत असताना या सहकार्यानं त्याच्यावर हल्ला केला. या असा एक सहकारीसुद्धा त्यातला उचलून नेला आणि त्यांनासुद्धा आता पुण्याच्या चाकणमध्ये एका महागड्या हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, त्यांनासुद्धा संरक्षण दिलेलं आहे. सरकारचा एक मंत्री नामदार भुजबळ, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, सत्ताधारी पक्षाचे आमदार आशिष देशमुख, देवयानी फरांदे, सत्ताधारी पक्षाचे खासदार रामदासजी तडस, त्यानंतर अनेक लोक, सत्ताधारी पक्षाचे आमदार पडळकर हे मराठा समाजाच्या विरोधात एल्गार परिषदा घेण्यासाठी उतरले. भुजबळांनी तर करेंगे या मरेंगे, आता दहशत माजवावी लागेल आणि कुठल्या तरी एका छोट्या घटनेवरून अख्खा मराठा समाजच टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ह्या एल्गार परिषदासुद्धा मराठा आंदोलनाविरुद्धचं षडयंत्र होतं. आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा काही अननोन नंबरच्या गाड्या आल्या, नंबर प्लेट गाड्या नसलेल्या किंवा त्या काढल्या असतील अशा गाड्या आल्या. त्यांनी अनेकांचे फोन नंबर्स कलेक्ट केले. तिथं बाजूलाच अस पुढं असलेल्या पेट्रोल पंपावर काही पैशाचं वाटप झाल्याची सुद्धा चर्चा खाजगीत होताना दिसून येते. एक ओ एस डी मंत्र्याचा एक ओ एस डी गोदापट्ट्याच्या गावातील लोकांना काही लाखांचं आमिष देत आहे, हाही प्रकार मोठ्या चवीनं चर्चेला गेला. त्याचबरोबर आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांचे एक सहकारी आणि ग्रामपंचायतीचे पाच सदस्य यांनी खोट्या नाट्या सह्या घेऊन सत्तर गावकऱ्यांची दिशाभूल केली की तुम्हाला ही स्कीम मिळणार आहे, हे घरकुल मिळणार आहे, हा रस्ता करायचा असं म्हणून खोट्या सह्या घेतल्या आणि कलेक्टरांना निवेदन दिलं की जरांगे पाटलांनी आंतरवालीत उपोषण करू नये. कशासाठी? तर इथली शांतता भंग पावत आहे, इथं जाती विद्वेष वाढत आहे, मुलांना म्हणजे मुलांवर परिणाम होत आहे, एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्यावर परिणाम होत आहे, अशा प्रकारचं निवेदन दिलं. हाही हा हा सुद्धा एक षडयंत्राचाच भाग होता. एवढे आंदोलनं झाली दहा महिन्यात कधी काही झालं नाही, मग आत्ताच नेमकं काय झालं, हाही मो मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. त्याचबरोबर हाकेला आंतरवालीमध्येच उपोषणाला बसवण्याचा घाट, जे तीनशे अडुसष्ट किलोमीटर लांब हाकेचं गाव आहे, तिथे सगळे गावं सोडले आणि आंतरवाली सराटीत बसला. बरं, त्यांचा युक्तिवाद काय तिथं साठ टक्के ओबीसी, बरं ठीक आहे ना. बरं, पुन्हा आणखी दुसरा युक्तिवाद काय की तिथं आमचा मंडल स्तंभ आहे देशातला पहिला. अहो, तुमचा मंडल स्तंभ तिथून बारा किलोमीटर अंतरावर, बारा पंधरा किलोमीटर अंतरावर, मग तिथं का नाही उपोषण केलं? म्हणजे बरं, जिथं शंभर टक्के ओबीसींचे गाव आहेत, अगदी राष्ट्रीय महामार्गावर आहे, तिथं नाही का केलं? म्हणजे हा सुद्धा एक षडयंत्राचाच भाग आहे. आणि ड्रोनद्वारे घिरट्या घालणं आता आणि ड्रोनद्वारे आंतरवाली सराटीचा परिसराची पाहणी करणं, जरांगे पाटलाच्या आंदोलनावर नजर ठेवणं, जरांगे पाटलांना कोण भेटायला येते कोण नाही यावर नजर ठेवणं, ते कुठं असतात काय करतात यावर नजर ठेवणं, यामागे काय डाव असावा?
हे येणारा काळच सांगेल. आता पोलीस प्रशासन तपासाला लागलेलं आहे, त्या तपासातून ते समोर येईलच. मात्र आंतरवालीतील षडयंत्राची मालिका संपत नाही आणि मराठा आंदोलकाच्या न्याय मागण्या ज्या घटनेच्या चौकटीत आहेत, ज्या न्यायालयाला मान्य आहेत, न्यायालयानं स्पष्ट, अनेक उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे की आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्के असावी. मग जरांगे पाटील तेच मागत आहेत. केंद्र सरकार पण सांगत आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के सांगा असावी एकशे पाचव्या घटना दुरुस्तीनुसार. मग जरांगे पाटील तेच म्हणत आहेत. बरं, अनेक आयोगांनी म्हटलेलं आहे, जसं की बापट आयोग असेल, न्यायमूर्ती एम जी गायकवाड आयोग असेल, खत्रे आयोग असेल, की मराठा हा कुणबीच आहे. मग जरांगे पाटलाची तीच मागणी आहे की मराठा हा कुणबीच आहे, तो ऑलरेडी आरक्षणात आहे, फक्त एक जून दोन हजार चारच्या शासन निर्णयात सुधारणा करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. मात्र हे बाजूला आणि षडयंत्रावर षडयंत्र होत आहेत.